नमस्कार, मी Kiran ayare किरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण काकडीचे वडे कसे बनवायचे ते बघणार आहोत. आता मार्केटमध्ये मोठमोठ्या काकड्या येत आहेत, तर त्या काकड्यांना तोशेसुद्धा बोलतात. तर चला आपण काकडीचे वडे कसे बनवायचे ते बघूया. त्याआधी काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया. तर इथे मी तांदळाचे पीठ घेतले आहे, गव्हाचे पीठ, गूळ, मीठ आणि इथे मी काकडी घेतली आहे. इथे काकडी आहे ही छोटी आहे, तुम्हाला मोठी काकडी भेटली तीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता ही काकडी आता आपण कापून घेऊया आणि किसणीवरती किसून घेणार आहोत. तर मी देठ कापून घेते काकडीचा आणि मधोमध मी कापून घेते आणि यातील बिया आहेत ह्या मी काढून घेणार आहे. तर आता आपण ह्यातील बिया काढूया. हे बघा, मी बिया काढल्यात. आता ही काकडी आपण किसणीवरती किसून घेणार आहोत. तर इथे मी सर्व काकडी आहे ही मी किसून घेते. आता इथे ही काकडी किसून झाली आहे. आता ही काकडी आता आपण गरम करून घेऊया. तर इथे मी पॅन घेतला आहे आणि त्यामध्ये मी सर्व काकडी आहे ती मी घालते. तर ही बघा, इथे सर्व घातली काकडी मी आणि यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते. तर यामध्ये आता आपण गूळ घालणार आहोत. तर मी यामध्ये गूळ घालते आता आणि हे आपण चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. काकडी आहे ही थोडी कडक असते, त्यामुळे आपण गरम केली की काकडी नरम होते. आणि बघा, आता पाणी सुटायला सुरुवात झाली आहे आणि आपण इथे एक उखळ काढून घ्यायची आहे, म्हणजे काकडी चांगली नरम होईल. हे बघा, इथे आता उखळ आली आहे. आपण गॅस बंद करूया आणि थंड करून आपण पीठ मळून घेणार आहोत. तर इथे परात घेतली आहे, यामध्ये मी तांदळाचे पीठ घालते, आता गव्हाचे पीठ घालते आणि हे आपण चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आणि काकडी थंड झाली आहे ती आता आपण यामध्ये घालूया आणि हे आपण परत चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. या काकडीमध्ये जेवढे पीठ मावेल तेवढे पीठ हे मळून घ्यायचे आहे. जास्त पातळसर ठेवायचे नाही, कारण हे काकडीला पाणी सुटते, त्यामुळे पीठ मळताना थोडे पीठ आहे हे घटसरच मळायचे आहे. तर हे बघा, इथे मी सर्व पीठ आहे हे छान असे मळून घेतले आहे. हे बघा, किती छान झाले आहे पीठ मळून. आता हे आपण पीठ झाकून ठेवणार आहोत. तर मी यावरती झाकण ठेवते आणि 15 ते 20 मिनिटं मी हे पीठ झाकून ठेवते, म्हणजे छान मुरले जाईल.
तर इथे 15 ते 20 मिनटं झाली आहेत आणि आता आपण वडे करायला घेऊया. तर इथे मी केळीचे पान घेतले आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही पॉलिथिन पेपर घेतलात तरीही चालेल. इथे मी लिंबापेक्षा मोठा गोळा घेते आणि इथे व्यवस्थित करून घेते. हे बघा असा आता छान असा गोळा झाला आहे. आपण तेल लावूया आणि हा वडा आपण हाताने थापून घेणार आहोत. हे बघा वडाही छान असा थापून झाला आहे. हे बघा किती छान असा वडा झाला आहे. हे बघा मी किती जाडीचा थापला आहे बघा वडा. आता आपण हा वडा तळून घेणार आहोत. तर इथे तेल छान असे गरम झाले आहे. आता त्यामध्ये आपण वडा सोडूया. हे बघा तेलामध्ये वडा गेल्याच्या नंतर वडा किती छान असा फुलला आहे. आता आपण पलटून घेऊया. गॅस आहे हा मी मीडियम ठेवलेला आहे आणि 2 मिनिट एका बाजूने आणि 2 मिनिट दुसऱ्या बाजूने असा आपण हा वडा तळून घेणार आहोत. तर पलटूया आता आपण वडा. हे बघा कलरही छान असा चेंज झाला आहे. आता आपण हा वडा काढून घेणार आहोत. आता या कढईमध्ये मी दुसरा वडा घालते. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल आणि तुम्ही चॅनलवरती नवीनच असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. तर हे बघा इथे आता मी हा वडा पलटून घेते. तुम्ही कढईमध्ये 2-3 वडे सोडला तरीही चालेल. हे बघा किती वडे छान असे फुलले जात आहेत. आता आपण हा वडा पलटूया. या आधी एक मिरची घालून काकडीच्या वड्यांची व्हिडिओ मी अपलोड केली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देते. तर इथे आता हे बघा वडे छान असे तळून झाले आहेत, मी काढून घेते. आता इथे आपण बघूया वडे कसे झाले आहेत ते. तर इथे तुम्ही बघू शकता टम्म फुगलेले गरमागरम लुसलुशीत असे इथे वडे तयार झाले आहेत. हे वडे खायला खूप टेस्टी लागतात आणि बनवायला पण अगदी सोपे आहेत आणि कमी साहित्यामध्ये हे वडे बनले जातात. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली ही तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर चला भेटूया अशीच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नमस्कार.